त्रिकोणमितीय गुणोत्तरे म्हणजेच साइन, कॉस, टॅन यांच्या कोनांची मापे आपण बघणार आहोत. साइन 0 अंश 0, साइन 30 अंश 1/2, साइन 45 अंश 1/√2, साइन 60 अंश वर्गमुळात 3/2 आणि साइन 90 अंश 1, कॉस 0 अंश 1, कॉस 30 अंश वर्गमुळात 3/2, कॉस 45 अंश 1/√2, कॉस 60 अंश 1/2 आणि कॉस 90 अंश 0, टॅन 0 अंश 0, टॅन 30 अंश 1/√3, टॅन 45 अंश 1 आणि टॅन 60 अंश वर्गमुळात 3 आणि टॅन 90 अंश ही त्याची किंमत आहे ती किंवा त्याचं आपण माप म्हणू शकतो, हे निश्चित ठरवता येत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो टेबल दिसतो त्याला आपण विशिष्ट मापाच्या कोनांची त्रिकोणमितीय गुणोत्तरे असे म्हणतो. त्याच्यामध्ये साइन, कॉस, टॅनची गुणोत्तरे आहेत आणि त्यांची मापे जी आहेत ते 0 अंशापासून ते 90 अंशापर्यंत आहेत. आणि हा जो टेबल आहे तो तुम्हाला व्यवस्थितपणे पाठांतर करायचा आहे. ठीक आहे, त्याच्याशीच रिलेटेड तुम्हाला सराव संच 8.2 आहे. त्या 8.2मध्ये प्रश्न दुसऱ्यामध्ये कंपल्सरी तुम्हाला ह्या त्यांची गुणोत्तरे आणि त्या गुणोत्तरांची मापे जे आहे ते तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. आणि त्या सराव संचाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांनी बघितले नाही त्यांच्यासाठी व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. Till then take care, bye.